गाईज, कसे आहात तुम्ही? आज आपण बनवणार आहोत टेस्टी टेस्टी सकुडे, यालाच बोंडसुद्धा म्हणतात. यासाठी लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गव्हाचं पीठ. आपण हे आधी चांगल्या प्रकारे चाळून घेऊया. ते बघा, आपलं गव्हाचं पीठ चाळून झालेलं आहे. आता याला आपण मळून घेऊया. याच्यामध्ये पाणी टाकू आणि आपण पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो तशी भिजवून घेऊया. हे बघा, आपली कणिक भिजून रेडी झाली आहे. आता याला थोडा वेळ मुरासाठी ठेवून देऊया, जेणेकरून आपले बोंड चांगले बनले पाहिजे. यात टाकायसाठी आता आपण थोडीशी मेथी भाजून घेऊया. ही मेथी लालसर होतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे बघा, आपली मेथी भाजून झालेली आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यात थोडेसे कढीपत्ता, थोडीशी मिरची टाकून घेऊ आणि हे मिक्सरला थोडंसं बारीक करून घेऊ. हे आपल्याला पूर्णतः बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, हे आपलं बारीक झालेलं आहे छान प्रकारे. आता आपण मळलेली कणिक घेऊया. त्यामध्ये थोडेसे हळद, थोडंसं मिरची पावडर, लसूण जिऱ्याचा पेस्ट आणि थोडासा धनिया पत्ता टाकूया आणि बारीक चिरलेले कांदे. कांद्याने छान चव येते आणि स्वादानुसार नमक आणि थोडीशी आपण त्याच्यामध्ये अजवायन आणि थोडीशी तीळ घालूया. तुमच्याकडे सोप असेल ते पण तुम्ही घालू शकता. आपण एक आलू आधीच उकळून ठेवला होता, तो याच्यामध्ये किसून घेऊया, जेणेकरून आपले बोंड नरम होतील. आता आपण बारीक केलेल्या याच्यामध्ये पेस्ट पण टाकून देऊया आणि याला छान प्रकारे मळून घेऊया. हे आपण जेवढ्या चांगल्या प्रकारे मळू तेवढे आपले बोंड छान होतात. त्याच्यामुळे याला छान थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं पातळ बनवायचं आहे. आपण बघू शकता, आपण याच्यात थोडंसं आणखी पाणी घातलं आहे आणि आपण आणखी थोडंसं याला मळून घेऊया. मी या मिश्रणामध्ये एक उकडलेला आलू घातला आहे. तुम्ही त्याऐवजी शिजवलेला भात पण घालू शकता. बघा, छान आपली कणिक मळून मळू पातळ होत आहे आणि त्याला स्पंज पण येऊ राहिला आहे. तुम्ही बघू शकता, आपलं आता मळून झालेलं आहे. आपण आता बोंड बनवूया. थोडीशी कणिक घेतलेली आहे, त्या त्याला आपल्याला गोल गोल चपातीचा आकार द्यायचा आहे. हे बघा, आपलं बोंड रेडी आहे. आता आपण याला तेलामध्ये सोडूया. हे बघा, आपण टाकलेलं आहे. आता याला अधूनमधून परतवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता, आपलं बोंड परतून हे होऊन किती टम्म फुगलेलं आहे. हे आपलं बोंड असं टम्म फुगून छान नरम नरम होणार आणि खायला पण छान लागेल. हे आता आपलं शिजून रेडी झालेलं आहे. आपण काढून घेऊया.
बघा, अशा प्रकारे आपण गोल गोल बोंड बनवून घेतलेले आहे. याच्यामध्ये मेथी टाकल्यामुळे यांना मेथी बोंड असे सुद्धा म्हटले जातात. हे बघा, अशा प्रकारे आपण खूप सारे बोंड बनवून घेतले आणि जे छान पुरीसारखे फुगलेले आहे आणि नरमसुद्धा झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जे राहिलेली कणिक आहे त्याचे पण बोंड करून घेऊया. ठीक आहे, हे बघा आपले पूर्ण बोंड बनवून तयार झालेले आहे.
मी या बोंडांसोबत खायला कढी आधीच बनवून ठेवलेली आहे. हे कढीसोबत खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही हे बोंड असे साधे पण खाऊ शकता. तुमच्याकडे यांना काय म्हटलं जाते हे मला नक्की सांगा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.